नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर बरेच जणांना आपण बोलताना ऐकलं असेल की मांजराची नाळ आपल्याला मिळणे किंवा आपल्या घरामध्ये मांजराची नाळ सापडणे आणि ते आपण जपून ठेवणे यामध्ये आपला खूप फायदा होतो किंवा आपल्याला धनप्राप्ती होते किंवा का आपले चांगलं होतं, असं पद्धतीचं आपण ऐकलं असेल. त्याविषयी नेमकं खू नेमकं सटीक उत्तर काय, खरं उत्तर काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मांजर बाळंत झाल्यावर तिची नाळ किंवा जार मिळणे कसे कसे चांगले असते, काय फायदे होतात? माझं माझ्या भावाशी या विषयावरती दोन दिवसापूर्वीच बोलणे झाले. मी त्याला आणि माझ्या आईला एक वर्षापूर्वी घडलेली गोष्ट सांगितली सांगत होतो. तर झालेलं असं, माझी आई गावी गेल्याने घरी मी एकटा झोपलो होतो. रात्री तीनच्या सुमारास आमच्या मांजरीणीचा मोठ्याने आवाज येत होता. डोळे पुसत पुसत पाहतोय तर तिने दोन पिल्लांना जन्म दिलेला. एका पिल्लूला ती चाटून चाटून स्वच्छ करीत होती आणि दुसरे पिल्लू होते ते नुकतेच बाहेर पडले होते, पण त्याची नाळ मात्र दोघांना चिकटूनच होती. मी घरी एकटाच होतो आणि अशा गोष्टीचा अनुभव नव्हता वा कधी अशा गोष्टी पाहिल्या देखील नव्हत्या. मला त्या दोघांना जोडलेली नाळ स्पष्ट दिसत होती. मांजरीला जास्त ओरडतेलं पाहून मला वाटले की तिची नाळ वेगळी होत आहे. तिची नाळ वेगळी होत नाही म्हणून मी छोटी कात्री घेतली आणि पिलांच्या बाजूने कट केली. मला माहीत नाही की मी बरोबर केले की चूक. त्यानंतर मी त्या मांजरी शेजारी एक कापड ठेवून त्या रात्री झोपलो. हा प्रसंग मी परवा माझ्या भावाला आणि आईला सांगितला तर त्यांची रिॲक्शन ही वेगळीच होती. तो म्हणाला, अरे शान्या, भाग्यवान आहेस, ती नाळ ठेवायचा होतास, कुठे मिळत नाही ती, चांगलं असतं ते. मी देखील थोडा आश्चर्यचकित झालो. काय आहे यामागील तथ्य मला देखील कोणीतरी सांगा. एक मात्र नक्की सांगतो, त्या दिवशी मी एक बाजू कापलेली, पण एक बाजू त्या मांजरीला चिकटून होती. मी तिच्या भोवती पसरलेली घाण स्वच्छ करेपर्यंत ती नाळ गायब झाली. कदाचित ती आत खेचली गेली असावी. तर मित्रांनो, या बाबतीत तुमचा अनुभव काय आहे किंवा तुम्हाला याच्या या विषयावरती काय वाटतं किंवा तुम्हाला याविषयी तुम तुमच्या आजूबाला आजूबाजूला कोण असे लोक याविषयी बोलतात का किंवा तुम्हाला स्वतःला त्याबद्दल काय ज्ञान आहे का, या बाबतीत जर तुम्हाला काय माहीत असेल तर कमेंटमध्ये याचे उत्तर नक्कीच सांगा आणि त्यामुळे सगळ्यांना याची माहिती मिळेल. तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.